नमस्कार. आपण वर्षभरात जागतिक ग्राहक दिन आणि राष्ट्रीय ग्राहक दिन असे दोन दिन साजरे करतो. यामध्ये आपण ग्राहकांचे हक्क, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या काय याची ग्राहकांना जाणीव करून देत असतो. आज आपण बाजारपेठेत नजर टाकली तर जिकडे तिकडे आपल्याला मालाच्या जाहिराती जाहिराती बघायला मिळतात. कुठे मोठ्या प्रमाणात अनेक वस्तूंचा सेल लागलेला असतो आणि त्यासोबत बक्षिसंही दिली जातात. एकूणच सध्याचा काळ हा स्पर्धेचा आहे, तसाच जाहिरातीचाही आहे. जो तो आपले उत्पादित माल बाजारपेठेत कसा जास्तीत जास्त विक्री होईल या प्रयत्नात असतो. वर्तमानपत्राची तर बरीच पाने जाहिरातीने व्यापलेली असतात. कस्टमर is king, ग्राहक राजा आहे किंवा कस्टमर is God, ग्राहक देव आहे, अशी विशेषणे ग्राहकाला लावली जातात. आणि दुसरीकडे अनेक प्रकारचे प्रलोभन दाखवून ग्राहकांना आपल्या मालाचे, वस्तूच्या खपासाठी आकर्षित केले जाते आणि जाळ्यात ओढले जाते. बऱ्याचदा अशा प्रलोभनांना ग्राहक बळी पडतो आणि त्यातच त्याची फसवणूक केली जाते. पॅन्टवर शर्ट मिळणार अगदी फुकट, साडीवर साडी मिळणार अगदी फुकट, बाय वन गेट वन, एक वस्तू खरेदी करा आणि दुसरी फुकट मिळवा. तर कधीकधी विशिष्ट रकमेचा माल खरेदी केला तर त्यावर कुपन मिळते, त्याची सोडत निघते आणि त्यात हमखास बक्षीस मिळणार, सोने खरेदीवर चांदीचे नाणे किंवा गिफ्ट मिळणार, फ्लॅट खरेदीवर टू व्हीलर मिळवा, अशा जाहिराती मोठ्या प्रमाणावर केल्या जातात आणि त्यातच तुम्ही आम्ही भुलतो आणि आपली फसवणूक होते. ग्राहक दिन साजरा करण्यामागचा उद्देश बघितला तर ग्राहकाची फसवणूक होऊ नये, सेवा पुरवताना हलगर्जीपणा होऊ नये, ग्राहकांना ग्राहक कायद्याची माहिती करून द्यावी हा मूळ उद्देश आहे. 1960मध्ये अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीत ग्राहक चळवळीचा मुद्दा उपस्थित झाला होता. अध्यक्ष केनेडी यांनी ग्राहकांच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी एक व्यासपीठ तयार केले. जागतिक पातळीवर पाठपुरावा केला गेला. त्यात युनेस्कोकडून मान्यता मिळाली आणि तदनंतर दरवर्षी 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिवस म्हणून साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. आज तो सर्वत्र साजरा केला जातो. आपल्या देशात 24 डिसेंबर 86मध्ये राष्ट्रपतींनी ग्राहक हक्क संरक्षण कायद्याला मंजुरी दिली. तेव्हापासून ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. ग्राहक संरक्षण कायद्याने ग्राहकास सहा प्रकारचे हक्क प्राप्त झाले आहेत. प्रत्येक ग्राहकास आपले हक्क माहीत असतील तर त्याची फसवणूक होणार नाही. म्हणून हे हक्क काय आहे ते आपण जाणून घेऊ. सुरक्षेचा हक्क. एखादी वस्तू खरेदी करताना त्या वस्तूच्या सुरक्षिततेची हमी उत्पादकांनी घेणे आवश्यक असते. जसे fridge, TV, washing machine, motorbike, car, flat, कुठल्याही वस्तू.
माहितीचा हक्क. आपण खरेदी करत असलेली वस्तू गुणवत्तेबद्दल माहिती विक्रेत्याने ग्राहकांना देणे बंधनकारक आहे, म्हणजे त्यात फसवणूक होऊ शकत नाही. निवड करण्याचा हक्क. विक्रेता एकाच प्रकारचे उत्पादन वा ब्रँडचा आग्रह करू शकत नाही. निवडीचा अधिकार ग्राहकांना आहे. आपलं म्हणणं मांडण्याचा हक्क. ग्राहकाला आपली फसवणूक झाली असे वाटत असेल तर आपले म्हणणे योग्य न्यायासाठी मांडण्याचा हक्क आहे. तक्रार करण्याचा हक्क तसेच तिचे निवारणासाठी हक्क. फसवणूक झाली असेल तर न्यायासाठी तक्रार निवारण करून घेण्यासाठी ग्राहक मंच, राज्य ग्राहक परिषद जाण्याचा हक्क आहे. ग्राहकाच्या हक्काविषयी शिक्षणाचा अधिकार हक्क. ग्राहकांना हक्क कर्तव्य माहिती नसल्यामुळे बाजारपेठेत फसवणूक होते. ते समजण्यासाठी स्वयंसेवी संस्था, शासनाच्याकडून जागो ग्राहक जागोसारखे उपक्रम राबवले जातात आणि ग्राहकाचे प्रबोधन केले जाते. सुधारित ग्राहक संरक्षण विधेयक 30 जुलै 2019 लोकसभेत व 6 ऑगस्ट 2019मध्ये राज्यसभेत मंजूर झाले. 9 ऑगस्ट रोजी राष्ट्रपतींची सही झाल्यावर 20 जुलै रोजी ते लागू झाले. आता जिल्हा आयोग व राज्य आयोग अशी रचना आहे. जिल्ह्यात 1 कोटीपर्यंत, राज्य 10 कोटीपर्यंत आणि त्यावरील केंद्रीय आयोगाकडे दावे असतात. नवीन कायद्यात ऑनलाईन व टेलिशॉपिंग कंपन्यांचा समावेश आहे. खाद्यपदार्थ व पेय यात भेसळ असल्यास तुरुंगवासाची व दंडाची तरतूद आहे. तक्रार कुठेही दाखल करता येते. दिशाभूल करणाऱ्या, चुकीच्या जाहिराती देणारे आणि प्रसारित करणाऱ्यांना दंड करण्याचा आयोगाला अधिकार आहे. 2 वर्षे तुरुंगवास आणि 50 लाख दंडाची तरतूद. ग्राहकाची फसवणूक झाली असेल तर त्याला न्याय हा मिळतोच, पण आपल्या हक्कासोबत काही कर्तव्य आहेत याची जाणीवसुद्धा ग्राहकांनी ठेवायला हवी. काय आहे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या हे जाणून घेऊ. बाजारपेठेत एका उत्पादनासाठी अनेक उत्पादक असतात, त्यात स्पर्धा असणार. फसव्या जाहिरातीला ग्राहकाने बळी पडू नये. बऱ्याचदा धमाका सेल ऑनलाईन खरेदी असतात. सणवारालाही डिस्काउंट सेल असतात. अशावेळी न खपलेला किंवा दोषयुक्त माल असू शकतो. आपण सावधपणे खरेदी करायला हवी. खरेदी करताना मालाचे बिल घेणे आवश्यक आहे. बिलाचा आग्रह धरावा आणि न दिल्यास विक्रेत्याची तक्रार करावी, कारण माल दोषयुक्त असेल तर बिलाशिवाय आपण काही करू शकत नाही. MRP म्हणजे मॅक्झिमम रिटेल प्राईस, यापेक्षा जास्त किंमत देऊ नका. खरेदी करताना ती बघत जा. वस्तूची मुदत तपासा, म्हणजे एक्सपायरी डेट. ती जर संपली असेल तर वस्तू नाकारावी. अशा वस्तूचा वापर हानिकारक ठरू शकतो. पेट्रोल भरताना मीटरवर शून्याकडे लक्ष द्या. शुद्धतेविषयी शंका असल्यास पुरवठा निरीक्षक, तहसीलदार यांच्याकडे तक्रार करा. सोने खरेदीवेळी हॉलमार्ककडे लक्ष द्या. ऑनलाईन खाद्यपदार्थ मागवताना योग्य ती काळजी घ्या. पदार्थ खराब आढळून आल्यास ताबडतोब तक्रार करा.
ग्राहकांना योग्य तो न्याय मिळावा म्हणून जिल्हा पातळीवर जिल्हा ग्राहक आयोग, राज्य पातळीवर राज्य ग्राहक आयोग कार्यरत आहेत. विनाशुल्क आपण तक्रार दाखल करू शकतो. केंद्रात राष्ट्रीय ग्राहक आयोग आहे, तर राज्यात दुर्गम भागात ग्राहक उपाययोजनांसाठी ग्राहक कल्याण सल्लागार समिती आहे. या व्यतिरिक्त ग्राहक जागो कन्झ्युमर क्लब आहेत. गाव पातळीवर ग्राहकांसाठी ग्राहक सेवा संघ, ग्राहक पंचायत, प्रवासी संघ कार्यान्वित आहेत. ग्राहकावर अन्याय होऊ नये म्हणून ते कार्यरत असतात. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा ग्राहक तक्रार निवारण समिती आहे. या समितीत विविध भागातील सदस्यांची निवड केली जाते. शासकीय सदस्य, अशासकीय सदस्य असतात. अशासकीय सदस्य असतात. काही वर्षापासून शासनात ग्राहक संरक्षणाचे विभागाची निर्मिती केली आहे आणि त्यासाठी स्वतंत्रपणे मंत्र्याची नेमणूक केली आहे. शहरी ग्रामीण भागात ग्राहकाचे हक्क रक्षण होणे, त्याला न्याय मिळवून देण्यासाठी व्यवस्था असते, तरी ग्राहकास खूप काळ न्यायासाठी ताटकळत बसावं लागते. अनेक ठिकाणी जिल्हा ग्राहक मंचावर अध्यक्ष नसतात, त्यांची नेमणुका लवकर होत नाही, तर कधी मंचाचे सदस्य नसतात. 90 दिवसात न्याय मिळण्याचा हेतू साध्य होत नाही. शासनाचे दुर्लक्ष आहे असं म्हणावे लागेल. ग्राहकांच्या वाढत्या फसवणुकीच्या प्रकाराला आळा बसावा म्हणून केंद्र सरकारने जागो ग्राहक जागो अभियान सुरू केले आहे. बँका, सार्वजनिक वितरण, बांधकाम, अन्नौषध, पर्यटन, पोस्ट अशा विविध प्रकारच्या खात्याच्या तक्रारी या अभियानाच्या हेल्पलाईन म्हणजे मदत सेवा प्रणालीमध्ये ग्राहक करू शकतो. जागतिक ग्राहक दिन, राष्ट्रीय ग्राहक दिनाचे शासकीय पातळीवर आयोजन केले जात असते. त्यात औपचारिकता असते. काही ठिकाणी जर अपवाद सोडले तर बहुतांशी उदासीनताच असते. कार्यक्रमासंबंधित प्रसार प्रचार व्हावा तो होत नाही. ठराविक लोकांना पत्रिका वाटून कार्यक्रम होतात. ज्यांना पत्रिका जातात ते कोणीही कार्यक्रमात नसतात, ही सत्यता आहे. कार्यक्रमात ग्राहकांची उपस्थितीचा अभाव असतो. बऱ्याचदा तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी, वेंडर, स्वस्त धान्य दुकानदार हेच उपस्थित असतात. 10-20 लोकांच्या उपस्थित कार्यक्रम उरकून घेतला जातो. फोटो प्रसिद्ध होतात. आत्मीयतेने आयोजन करणे अपेक्षित आहे, ते केले जात नाही. वास्तविक अशा कार्यक्रमात वेगवेगळ्या खाते अधिकारी, गॅस एजन्सी, वजनमापाबाबत अधिकारी उपस्थित हवे. ग्राहकांना ग्राहक संरक्षण कायदा समजून सांगायला हवा, ते होत नाही. कार्यक्रमात ग्राहकांची उपस्थिती वाढवणे यासाठी प्रयत्न होत नाही. सालाबादप्रमाणे कार्यक्रम साजरा करून वर्तमानपत्रात वृत्त प्रसिद्ध होते, या पलीकडे काही साध्य होत नाही. हे आपण दरवर्षी पाहतोच. कार्यक्रम त्यांच्या पद्धतीने साजरे होतात. वर्तमानपत्रात प्रसिद्धी मिळते, त्यावर प्रतिक्रिया येतात. जैसे थे, सुधारणा मात्र नाही. शासनाने याबाबतीत योग्य ती दखल घेणे आवश्यक आहे व त्यात सुधारणा घडवून आणायला हवी, हे मात्र नक्कीच. शेवटी एकच म्हणावे लागेल, कायद्याने ग्राहकांना हक्क अधिकार दिले आहेत. ग्राहक म्हणून त्याचा कसा वापर करायचा ते आपणच ठरवायचे आहे. कारण ग्राहक शक्ती अधिक न्यायशक्ती अधिक दंडशक्ती बरोबर शोषणमुक्ती हे समीकरण आहे. न्याय मिळवण्यासाठी न घाबरता तक्रार करायला हवी.